एकोणतीस मार्च रोजी कारंजा अमरावती मार्गावर असलेल्या विद्याभारती कॉलनीच्या बाजूला सीताराम टायर्स दुकानासमोरील टायर्सला आग लागल्याने हजारो रुपयांचे नुकसान. याबाबत सविस्तर वृत्त असे की कारंजा अमरावती मार्गावर असलेल्या सीताराम टायर सेंटर समोरील टायर्सला आग लागल्याची माहिती भागवत यांनी कारंजा आपत्कालीन सास कंट्रोल रूमला दिली असता कारंजा आपत्कालीन संस्थेचे श्याम सवाई यांनी कारंजा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार आधारसिंह सोनवणे यांना तात्काळ माहिती दिल्यामुळे कारंजा नगर परिषद अग्निशमन विभागाच्या दोन अग्निशमन गाड्या सोनवणे यांनी घटनास्थळी पाठवल्या व आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न युद्धस्तरावर चालू आहे. आग इतकी भयंकर होती की परिसरातील झाडाझुडपांना व परिसरातील विद्युत तारांना सुद्धा आपल्या कब्जात करत होती. परिसरातील झाडाझुडपांनी सुद्धा यावेळी पेट घेतला. मात्र कारंजा अग्निशमन दलाने अथक प्रयत्न करून आग विझविण्यात यश मिळवले. अक्षय लोटेसह महेंद्र गुप्ता, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.